नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel science and education कॉरिडॉरमध्ये आपले सर्वांचे स्वागत. B.Ed CET 2024 4 March 2024 रोजी झालेला जो पेपर आहे विद्यार्थी मित्रो, त्यातील फर्स्ट शिफ्ट म्हणजेच सकाळच्या शिफ्टमधील काही प्रश्न आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनल ते अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. सारिस्का राष्ट्रीय उद्यान कोठे आहे असा प्रश्न आला होता. विद्यार्थी मित्रो, राजस्थानमधील अलवार जिल्ह्यामध्ये सारिस्का राष्ट्रीय उद्यान आपल्याला पाहायला मिळते, जे की बेंगॉल टायगर म्हणजेच पट्टेरी वाघ या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. विद्यार्थी मित्रो, तसेच आपण एक बाब पाहिलेली आहे, ती म्हणजेच नॉर्मलायझेशन. म्हणजेच आता पहिल्या शिफ्टला जर अशा प्रकारचा प्रश्न आला असेल तर ह्यालाच पॅरलल असणारे जे दुसरे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रो, म्हणजेच राष्ट्रीय उद्यान व अभयारण्य याच्याशी निगडीत प्रश्न आपल्याला करणं गरजेचं आहे. मग पेपर आपला नेक्स्ट शिफ्टमध्ये, सेकंड शिफ्टमध्ये असो की थर्ड शिफ्टमध्ये किंवा राहिलेले जे 2 दिवस आहेत म्हणजेच 5 व 6 तारखेच्या पेपरमध्ये पण अशाच प्रकारचे प्रश्न येतील. तर त्या अनुषंगाने आपण राष्ट्रीय उद्याने पाठ करून ठेवावेत, लक्षात घेऊन ठेवावेत. विद्यार्थी मित्रो, आजच्या परीक्षेत पुन्हा विचारण्यात आलेला प्रश्न, मानवी शरीरात किती गुणसूत्रे असतात? तर याचं जे करेक्ट उत्तर आहे विद्यार्थी मित्रो ते म्हणजेच 46. जर आपल्याला गुणसूत्रांची संख्या विचारली तर ती 46 असते. आणि जर पुढच्या एखाद्या शिफ्टमध्ये किंवा उद्या किंवा 6 तारखेच्या पेपरमध्ये जर विचारलं विद्यार्थी मित्रो जोड्या किती असतात तर त्याचं उत्तर 23 जोड्या असं येईल. ही बाब या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावी. तसेच विद्यार्थी मित्रो, मानवी शरीराशी निगडीत जे इतर प्रश्न आहेत, जसं की आपल्या हृदयाचे ठोके प्रत्येक मिनिटाला किती होत असतील सरासरी, ती बाब असेल. हृदयाचे ठोके मोजायचे कशाने, स्टेथोस्कोप ही बाब असेल, स्पिग्मोमॅनोमीटर, ह्या बाबतीतही प्रश्न आपण काय करायचे, प्रिपेअर करून ठेवायचे आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आजच्याच सत्रामध्ये विचारण्यात आलेला प्रश्न म्हणजे विंग्स ऑफ फायर हे पुस्तक कोणी लिहिले? मराठीमध्ये विद्यार्थी मित्रो ज्याला आपण अग्निपंख असं म्हणतो, तर अग्निपंख हे पुस्तक विद्यार्थी मित्रो डॉक्टर APJ Abdul Kalam, जो ऑलरेडी प्रश्न आपण घेतलेला आहे विद्यार्थी मित्रो, तर APJ Abdul Kalam हे विंग्स ऑफ फायर म्हणजेच अग्निपंख या पुस्तकाचे लेखक होत. तसेच विद्यार्थी मित्रो, याला पॅरलल असणारे प्रश्न डिस्कवरी ऑफ इंडिया असेल, गॉड ऑफ स्मॉल थिंग्स असेल, तर हेही प्रश्न आपण या अनुषंगाने काय करायचे आहेत, लक्षात घ्यायचे आहेत, त्याची उत्तरे आपण तयार ठेवायची आहेत. तर विद्यार्थी मित्रो, अशा प्रकारे आपल्या पहिल्या शिफ्टमध्ये जे प्रश्न झाले ते आपल्याला पाहायला मिळतात. अजूनही काही विद्यार्थ्याकडे पहिल्या शिफ्टचे प्रश्न असतील, मेमरी बेस्ड प्रश्न, नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवावे, जेणेकरून राहिलेल्या ज्या शिफ्ट आहेत विद्यार्थी मित्रो, तसेच उद्या व परवाच्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना फायदा होईल, नॉर्मलायझेशन आपल्याला काढता येईल. विद्यार्थी मित्रो, आजच्याच परीक्षेत परत विचारण्यात आलेला प्रश्न, तसेच विद्यार्थी मित्रो, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली असाही प्रश्न आजच्या सकाळच्या शिफ्टमध्ये आपल्याला विचारलेला पाहायला मिळाला, तर तो म्हणजेच राजाराम मोहन रॉय याचं करेक्ट उत्तर होय. यालाही पॅरलल जे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रो, रामकृष्ण मिशन असेल, त्यानंतर विद्यार्थी मित्रो, यालाच पॅरलल असणारे प्रश्न आपण संग्रहित करून त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारचे पहिल्या शिफ्टमध्ये आलेले प्रश्न, अजून काही प्रश्न आपल्याकडे असतील तर नक्कीच आम्हाला कळवा. तसेच विद्यार्थी मित्रो, दुसऱ्या शिफ्टचे प्रश्नही आपण लवकरच अपलोड करू, जेणेकरून उर्वरित शिफ्टमध्ये तसेच 4 व चौथ्या शिफ्ट, 4 तारखेचे व तिसरी शिफ्ट, तसेच विद्यार्थी मित्रो 5 व 6 तारखेला जे पेपर आहेत त्यांनाही नक्कीच याची मदत होईल. विद्यार्थी मित्रो, उर्वरित ज्यांचे पेपर बाकी आहेत त्यांना पेपरसाठी हार्दिक शुभेच्छा. ज्यांचे पेपर झाले आहेत, पेपर ज्यांना चांगले गेले आहेत त्यांचे हार्दिक अभिनंदन. आमच्या चॅनलला लिंक राहा. तसेच चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करून लिंक नक्कीच आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.